तर रामराम मंडळी, कशा आहात? आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तुम्हाला तर माहिती, मी रोजचे भाजीपाल्याचे अपडेट भाव टाकत असतो. जर मित्रांनो तुम्ही या महिन्यामध्ये जर भाजीपाल्याची लागवड केली तर तुम्ही योग्य दर भाव हे घेऊ शकता. तर तो महिना कोणता असणार आहे? तर चला या व्हिडिओमध्ये संपूर्ण आज भाजीपाल्याविषयी लागवडीविषयी आपल्याला माहिती संपूर्ण टोटल भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो तो महिना आहे जून. या महिन्यामध्ये लागवड करा, भाजीपाला भाव भेटणार. पण खूप जण विचारणार, भाऊ जूनमध्ये काही पण लागवड केली तर भाव भेटणार का? मित्रांनो तसं नाही. लागवड करण्याअगोदर एक पद्धत असते, जे की आपण मार्केटमध्ये बघू शकतो भाजीपाला कोणता हायेस्ट भाव आहे, त्याच्यावर लक्ष करून आपण भाजीपाला पुढेच लागवड सुरुवात करत असतो. मित्रांनो मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर सगळ्यात फोकस आपला पडतो भाजीपाला, आज कोणत्या भाजीपाला हायेस्ट भाव आहे, आणि आपल्या मनामध्ये पण तेच विचार येतो भाजीपाला लागवड करायची. आपण इथंच चुकतो. आपण काय करायला पाहिजे, जे भाजीपाल्याला कमी भाव आहे, जे भाजीपाल्याचे भाव आहे ढसाळले, तर ते भाजीपाला आपण समोरच्या महिन्यामध्ये लावायला पाहिजे, जे करून भाजीपाला समोर आपल्याला योग्य तऱ्हेने भाव भेटतो. पण मित्रांनो काही जण बोलतात जून महिन्यातच का लागवड करायची, याच्यामध्येच का भाजी भाव भेटतो, अगोदर का भाजीपाल्याला भाव भेटत नाही? तर चला जाणून घेऊ मग आपण. मार्च, एप्रिल, मे हे 3 महिन्यामध्ये आपल्याला भाजीपाला भाव कमी होते. मागे 3 महिन्यामध्ये भाजीपाल्याचे भाव का वाढला नाही, याचं काय कारण असू शकतं? 3 महिन्यामध्ये सगळेजण भाजीपाले करत असतात. तुम्हाला तर माहिती आहे सगळ्याच्या विहिरीला थोडं का होईना पाणी असतं. ज्याच्यात विहिरीला थोडं पाणी असतं तो विचार काय करतो, चला आपला दुसरं पीक काही निघू शकत नाही, गहू ज्वारी काही, आता भाजीपाला करायला सुरुवात करतात. व जास्त भाजीपाल्याची आवक झाल्यामुळं मार्केटमध्ये जर भाजीपाल्याची आवक वाढली तर भाव हे ढसळणं साहजिकच आहे. जिथली लागवड जास्त तिथले भाव पण इकडं कमी होतात. तर मित्रांनो जून महिन्यामध्ये असं होत नाही, कारण की तुम्हाला तर माहिती असतं जून महिन्यामध्ये खूप कडाक्याचं ऊन असतं व भाजीपाल्याला मागच्या 3 महिन्या अगोदर भाव न भेटल्यामुळं सगळे शेतकरी नाराज होतात. त्यामुळे भाजीपाला ही लागवड खूप जणांची कमी होऊन जात असतात. आणि ज्याच्याकडे थोडं पाणी असलं तो काय करतो, समोर आपली लागवडीसाठी तयारीसाठी पाणी ठेवत असतो. सरकी झालं आपण त्यासाठी पाणी साठवून ठेवत असतो. सगळेजण फोकस काय करतात, त्यानंतर आपली सरकी झाली, सोयाबीन झाली, मक्का झाली, याच्यावर सगळ्यांचा फोकस असतं. त्यामुळे भाजीपाल्याकडे दुर्लक्ष करतात आणि जे कंपल्सरी अभ्यास करून भाजीपाल्याची लागवड करतात मग त्यांना हायस्टर भाव भेटतात. मग तुम्ही बोलतात यांनाच भाजीपाल्याचे हायस्टर भाव का भेटतात, तर अभ्यास करतात, त्याच्यापासून ते नॉलेज घेतात, तशी त्याला हायस्टर भाव भेटतात. तर मग मित्रांनो जून महिन्यामध्ये लागवड केल्यास तुम्हाला तर माहिती आहे 2 महिने कालावधी लागतो भाजीपाला निघण्यासाठी. ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये भाजीपाला निघायला सुरुवात होती. हे 2 महिने हायेस्ट भाजीपाला मस्त दर भेटतात, त्यामुळे जूनमध्ये लागवड करा व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला खरंच जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही जर बाय मिस्टेक झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.